आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि ज्यांच्या संकल्पनेतून खासदार सांस्कृतिक महोत्सवाची मेजवानी नागपूरकरांना आणि विदर्भातल्या सर्व जनतेला मिळते, ते आदरणीय नितीनजी गडकरी, मंचावर उपस्थित आमचे दोन्ही सहकारी आमदार मंजुळाताई, अमितजी, त्याचप्रमाणे राजेंद्र पुरोहितजी, यशपाल आर्यजी, पद्मेश गुप्ताजी, संजय गुप्ताजी, मंचावरील सर्व मान्यवर, आपल्या समितीचे सर्व सदस्य आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी माननीय नितीनजींचे मनापासून आभार मानतो की या खासदार सांस्कृतिक महोत्सवामुळे नागपूर आणि विदर्भाला देशभरातल्या अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कलावंतांची, विचारवंतांची ओळख झाली, त्यांना प्रत्यक्ष बघायला मिळालं, ज्यांना बघण्याकरता टीव्हीच्या व्यतिरिक्त आपल्याकडे दुसरं माध्यम नव्हतं, असे अनेक कलावंत, विचारवंत आपल्याला प्रत्यक्ष ऐकायला, अनुभवायला, पाहायला मिळाले आणि एक मोठ्या प्रमाणात आकर्षण या महोत्सवाचं नागपुरात आणि विदर्भात तयार झालं. आणि केवळ देशातले नामांकित नाही, तर त्यासोबत हे व्यासपीठ आपल्या भागातल्याही उदयोन्मुख कलावंतांकरता एक व्यासपीठ म्हणून नावारूपाला आलं. त्यांनाही आपल्या कलांची अभिव्यक्ती करण्याकरता एक दालन या माध्यमातनं प्राप्त झालं. आणि आताच नितीनजींनी सांगितलं, वेगवेगळ्या प्रकारच्या सांस्कृतिक स्पर्धांच्या माध्यमातनं नागपूरचं संपूर्ण सांस्कृतिक वातावरण ढवळून काढण्याचं काम या सांस्कृतिक महोत्सवामुळे होत आहे. आणि म्हणून तमाम नागपूरकरांच्या वतीने मी माननीय नितीनजींचे आणि या समितीचे अतिशय मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि आपणही सगळे टाळ्या वाजवून एकदा या समितीचं आणि नितीनजींचं मनापासून अभिनंदन करूया. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर नागपुरातला माझा पहिला जाहीर कार्यक्रम हा खासदार सांस्कृतिक महोत्सवात होतोय, याचा मला विशेष आनंद आहे. आणि डॉक्टर कुमार विश्वास यांच्यासारख्या एका कवी, लेखक, विचारवंत अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाच्या या कार्यक्रमाला उपस्थित मला राहता येत आहे. आणि निश्चितपणे प्रभू श्रीरामांचं त्यांच्या जीवनाचं महत्व आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला ते ज्या प्रकारे समजावून सांगतात, मला असं वाटतं की निश्चितपणे आपण सगळे त्यामुळे मंत्रमुग्ध होतो. आणि डॉक्टर कुमार विश्वास एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी केवळ तत्व सांगितले नाहीत, तर आपल्या जीवनामध्ये ते तात्विकतेने नेहमी जगले आहेत. आणि म्हणूनच आज एक केवळ सिद्धहस्त कवी म्हणून नाही, तर आपल्या संपूर्ण सांस्कृतिक पुनरुत्थानाचे पुरोधा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अशा प्रकारचे डॉक्टर कुमार विश्वास यांचं देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारे खासदार सांस्कृतिक महोत्सवाची ही पर्वणी आपल्याला लाभतच राहावी अशा प्रकारची या ठिकाणी नितीनजींना प्रार्थना करतो. ही जी आपली समिती आहे, अनिलजी सोले अध्यक्ष आहेत आणि ही जी संपूर्ण समिती आहे, ही समिती रात्रंदिवस याच्याकरता काम करते, याचं आयोजन करते. आणि म्हणूनच आपण पाहतो की इतक्या मोठ्या प्रमाणात पंचवीस पंचवीस हजार लोक कार्यक्रमांना हजर असतात, पण अतिशय चांगल्या प्रकारे हे सगळे कार्यक्रम पार पडतात. मला असं वाटतं की आता हा सांस्कृतिक महोत्सव हा नागपूरकरांच्या जीवनाचा एक अंग झालेला आहे आणि त्यामुळे या महोत्सव समितीला अतिशय मनापासून मी धन्यवाद देतो, नितीनजींचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम.